जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नगरपालिका निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाकडून चारही नगरपालिकांमध्ये आपले उमेदवार दिले असून, जिल्ह्यातील नवापूर नगरपालिकेत जयवंत जाधव यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी, तर तळोदा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी भाग्यश्री योगेश चौधरी यांना उमेदवारी, तर शहाद्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी हाजी मसूद खाटीक यांना उमेदवारी दिली असून, तीनही नगरपालिकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून स्वबळावर निवडणूक लढविली जात आहे. तसेच नंदुरबार नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाच्या चार जागा या शिवसेना शिंदे गटाच्या चिन्हावर लढविल्या जात असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजीत मोरे यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून सांगितले. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा नगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून नगराध्यक्षासह तेवीस जागांवर नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवत असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजीत मोरे यांनी दिली आहे. सोबतच जिल्ह्यातील नवापूर व तळोदा येथे देखील नगराध्यक्ष पदासह स्वतंत्र पॅनल उभे करून निवडणूक लढवत असल्याची माहिती दिली आहे. तर नंदुरबार नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून चार जागांवर शिवसेनेच्या शिंदे गटाच्या चिन्हावर ही निवडणूक लढविली जात असून, संपूर्ण पाठिंबा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाने शिवसेनेच्या शिंदे गटाला दिला असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजीत मोरे यांनी दिली आहे. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नंदुरबार शहर अध्यक्ष मोंटू जैन उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार जिल्ह्यातील चारही नगरपालिकांची काल छाननी प्रक्रिया पूर्ण पार पडली. या छाननी छाननीच्या प्रक्रियेअंती नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर या नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जयवंत जाधव यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी नवापूरमध्ये संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवकांचं पॅनल त्या ठिकाणी उभे आहे. तळोद्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी भाग्यश्रीताई योगेश चौधरी यांना नगराध्यक्षाची उमेदवारी दिलेली आहे. तळोद्यामध्ये देखील आम्ही दोन तीन ठिकाणी अपवाद वगळता सर्वच ठिकाणी नगराध्यक्ष नगरसेवकांचं पॅनल त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि शहाद्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी हाजी मकसूद खाटीक या तरुण मुस्लिम सुशिक्षित तरुणाला तळागाळातल्या एका कार्यकर्त्याला नगराध्यक्ष पदाची आम्ही उमेदवारी दिलेली आहे. त्या ठिकाणी देखील जवळपास तेवीस जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा न शहादा नगरपालिकेत लढत आहे. नंदुरबारमध्ये मात्र आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं शिंदे गटाला संपूर्ण पाठिंबा जाहीर केलेला आहे. तिथे नगराध्यक्षांनी सर्व नगरसेवकांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं पाठिंबा जाहीर केलेला आहे. की आज आपण बघायला गेलं तर चार पैकी तीन ठिकाणी नगराध्यक्ष आणि पूर्ण पॅनल स्वबळावर देणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भाजप नंतरचा दुसरा मोठा पक्ष या जिल्ह्यात झालेला आहे. त्याच्यामुळं निश्चित त्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत जिल्हाभरामध्ये. सर्वच कार्यकर्त्यांना न्याय देता येत नाही, काही राजकीय परिस्थिती अपरिहार्यता असतात, त्यामुळं काही निर्णय घ्यावे लागतात. निश्चित येणाऱ्या काळामध्ये जे काही नाराज असतील पक्षामध्ये, ज्यांना उमेदवारी मिळालेली नसेल, त्या सर्वांची नाराजगी दूर करून त्या ठिकाणी त्यांना पक्षामध्ये पुन्हा सक्रिय करून घेऊन आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचार ह्या जिल्ह्याभरात करणार आहोत. त्यामुळं नाराजी निश्चित असते कार्यकर्त्यांमध्ये, ती दूर करण्याचं काम आमच्यासारख्या कार्यकर्त्याचं राहणार आहे. येणाऱ्या काळामध्ये या सर्व नाराजी दूर करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्वाधिक जागांवर कसा विजय होईल याकडे आम्ही आमचं लक्ष वेधणार आहोत. एक लक्षात घ्या की भाजपमध्ये आम्ही कोणाशी संवाद साधावा हा एक फार मोठा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पडतो, नेहमी पडतो. राष्ट्र तिथं भाजप सोबत त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर जिल्हाभरामध्ये अनेक प्रकारच्या गटबाजी भाजपामध्ये आम्हाला दिसून येते. त्या ठिकाणी कुठल्या तालुक्यात नेमकं कोणाशी बोलावं हा देखील प्रश्न आम्हाला पडत असतो. विशेष करून अक्कलकुवा धडगावमध्ये कोणाशी चर्चा करावी, नवापूरमध्ये कोणाशी चर्चा करावी, या हे हे प्रश्नचिन्ह असलेले आमच्या आज आज देखील प्रश्नचिन्ह आहे, मी तुम्हाला सांगतो. तर त्या ठिकाणी आणि हा प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी बऱ्यापैकी ती भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनात देखील आहे की बा नेमकं कोणाशी बोलावं. तर त्याच्यामुळं भाजपसोबत सुसंवाद साधण्याचा कोण प्रयत्न जरी आम्ही केला तरी कोणाशी तो संवाद साधायचा, कोणाशी बोलायचं, हा एक मोठा प्रश्न कायम आमच्या डोक्यात राहिलेला आहे. त्याच्यामुळं अशा प्रकारची युती भाजपसोबत होऊ शकलेली नाही. शेवटी युती आघाडीकरता चर्चा होणं आवश्यक असतं, सुसंवाद होणं आवश्यक असतं. त्याचा अभावामुळे त्या ठिकाणी भाजपसोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेलेला नाही. आपण बघितलं ना की राष्ट्र संभ्रमाचं वातावरण नाही. ही मी तुम्हाला वारंवार सांगितलं की नगरपालिकेची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते. कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार त्या ठिकाणी त्यांच्या इच्छेनुसार त्या ठिकाणी पक्ष निर्णय घेत असतो. आम्ही निर्णय घेताना समजा शहादामध्ये, तळोद्यामध्ये आणि नवापूरमध्ये आम्ही एकला चालोरेची भूमिका घेतलेली आहे.
तर त्या आणि त्या ठिकाणी शिंदे गटाने फक्त नवापूरमध्ये आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. तर मात्र सर्व घड्या या तिन्ही नगरपालिकांमध्ये सर्व उमेदवार हे घड्याळाच्या चिन्हावर उभे आहे. त्या पॅनल हे पूर्णपणे घड्याळाचं पॅनल आहे. तर त्या ठिकाणी ही जी काही मागणी असते ही स्थानिक लेवलवरनं त्या मागण्या केल्या जातात, म्हणून त्या ठिकाणी तसे निर्णय होतात. नंदुरबारमध्ये जे काही आम्ही निर्णय घेतले ते तिथल्या स्थानिक आमचे सर्व कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार निर्णय झालेला आहे. त्याच्यामुळं त्याला काही अडचण नाही. तालुका तालुक्याप्रमाणे हे निर्णय बदलत जातील त्याच्या आणि त्याप्रमाणे सर्वच पक्षाच्या प्रमुखांना त्यांच्या तसे निर्णय घ्यावे लागतील. महाविकास आघाडी या महाराष्ट्रामध्ये अतिशय तिचं अस्तित्व अल्प झालेलं आहे. त्याच्यामुळं महाविकास आघाडी सोबत काय तिथं लढणार अशी परिस्थिती आहे. नंदुरबारमध्ये नाही, संपूर्ण महाराष्ट्रात तशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं आम्हाला आम्हाला आपसात आता आमच्या कार्यकर्त्यांना न्याय द्यावा लागणार आहे आणि त्याच्यामुळं एक ह्या मैत्रीपूर्ण लढती ह्या महाराष्ट्रभर होणार आहे. संपूर्ण महायुतीमधले सर्व घटक पक्ष मैत्रीपूर्ण लढत करतील.
मग एकंदरीत असं म्हणावं लागेल की ही खरी लढाई महायुती महाविकास आघाडीच्या नसताना फक्त महायुतीतल्याच जे असंतुष्ट आहे किंवा ज्यांचं जमत नाही त्यांच्या विरोधातली ही निवडणूक.
निश्चित बहुतांश महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये ही जी काही लढती आहे ह्या महायुतीतल्या घटक पक्षांसोबत आहे, कारण हे तीनच पक्ष आज महाराष्ट्रामध्ये मोठे पक्ष आहेत. हे तीन पक्ष एकमेकांच्या विरुद्ध तळागाळातले कार्यकर्ते या तीन पक्षांकडे आहे. त्याच्यामुळं या महाराष्ट्रभर अशा पद्धतीनं मैत्रीपूर्ण लढती ह्या होणार आहेत. काही नागरिकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न असतील आणि नागरिकांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांना जर आम्ही हात घालत नसू तर आमचं उभे राहण्याचा काहीच उपयोग नाही. आम्ही त्या ठिकाणी विकासाकरता उभे राहत आहोत आणि विकास करत असताना त्या ठिकाणी जे काही स्थानिक मुद्द्यांना आम्हाला हात घालावे लागतील, मग तो कुठलाही पक्ष असो ना, त्यांच्या विरोधात बोलण्यापेक्षा आम्ही नवापूरच्या विकासाबद्दल बोलू बोलू कारण मागच्या वेळेस सुद्धा आता बोलायचंच असेल तर कोणी नेमका विकास केला नसेल तर त्याच्या विरुद्ध आम्ही बोलू. त्या ठिकाणी तळोद्यामध्ये भाजपची सत्ता होती, मग आम्हाला मुख्य त्या ठिकाणी जर कोणावर बोलावं लागणार असेल तर आम्हाला भाजप सो भाजपशी बाबत बोलावं लागणार आहे. त्यांनी काय विकास केला आहे त्याच्यावर ते मुद्दे आम्हाला उचलावे लागणार आहे. शिंदे गटाचं त्या ठिकाणी ना सत्ता होती, तिथं काय तिथं दोन तीन नगरसेवक होते, ते पूर्वी काँग्रेसमध्ये होते, नंतर ते आमच्या पक्षात आले, मग आमच्या पक्षातनं पुन्हा ते मला वाटतं मला वाटतं मग नंतर शिंदे गटात गेले. हे ही ती मंडळी होती. आज जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहे ते पूर्वी राष्ट्रवादीमध्ये होते, तर त्यांच्याकडे काही सत्ता वगैरे नव्हती, ते चांगले कार्यकर्ते आहेत तिथं.
तर ते त्यांच्या परीनं तिथं निवडणूक लढवणार आहे. आम्ही त्या ठिकाणी विकासाचा मुद्दा घेऊन आणि जे काही लोकांचे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत ते घेऊन आम्ही बोलणार आहोत. आणि त्या ठिकाणी जर काही टीका कराव्या लागणार असतील, त्याची गरज असेल तर ते जरूर करू. महा हे बघा, मी एक असा कार्यकर्ता आहे जो कार्यकर्ता संवाद कधी सोडत नसतो. मी क आजपर्यंत कधी व्यक्तिद्वेष केलेला नाही. मी निवडणुकीपुरतं राजकारण म्हणजे निवडणूक, आपण राजकीय पक्ष आहोत, राजकीय पक्ष असल्यामुळं त्या ठिकाणी निवडणुकांना सामोरं जावं लागतं. निवडणुकांना सामोरं गेल्यावर एक पक्षांचे उणे दुणे काढावे लागतात, उमेदवारांचे उणे दुणे काढावे लागतात. मात्र वैयक्तिक टीका करण्याच्या मी विरोधात आहे. एखाद्याच्या खाजगी आयुष्यामध्ये आपण टीका करावी, त्याच्या खाजगी जीवनाबद्दल बोलावं, याचा मी विरोधक आहे. आपण ज्या पण निवडणुकांमध्ये सामोरं जातो तर आपण लोकांबाबत प्रश्न उचलले पाहिजे, विकासाबाबत प्रश्न उचलले पाहिजे आणि जो ज्याने केला नसेल, जो एखादा कारणीभूत असेल तर त्याला पण आपण जबाबदार धरलं पाहिजे, अशा मताचा मी माणूस आहे. मी त्याच्यामुळे कोणाशी सुसंवाद सोडलेला नव्हता. माझा सगळ्यांशी संवाद होता. भाजपमध्ये राजेश पाडवी असतील, त्या ठिकाणी विजय भाऊ चौधरी असतील किंवा अजून भाजपातले इतर नेते असतील, यांच्याशी मी त्या ठिकाणी चर्चा केलेली होती, करणार होतो, त्यांच्याशी बोलत होतो. निलेश माळी जिल्हाध्यक्ष होते, यांच्याशी चर्चा करत होतो. तर प्रस्ताव आलेले होते, प्रस्तावाचे प्रस्ताव समजावा बैठका झालेल्या होत्या, बोलणं झालेलं होतं. मात्र मी जसं बोललो की माझ्या मनात संभ्रम होता की ते पूर्णत्वास तशी युती कशा पद्धतीने जाईल, तो संभ्रम कायम राहिला, तो संभ्रम काही दूर झाला नाही भाजपाकडनं आणि म्हणून भाजपसोबत माझी कुठेच युती झाली नाही.